कीर्तनाच्या माध्यमामधून राष्ट्रजागृतीचं कार्य करणाऱ्या यांना आपण राष्ट्रसंत म्हणून ओळखतो. तर बघा, कीर्तनाच्या माध्यमामधून तुकडोजी महाराज, लक्षात ठेवा मित्रांनो, तुकडोजी महाराजांनी कीर्तनाच्या माध्यमामधून राष्ट्राची जागृती केली होती. कीर्तनाच्या माध्यमामधून त्यांनी अंधश्रद्धाचे निर्मूलन सुद्धा केलं होतं, जातीभेद निर्मूलन केलं होतं. संत गाडगे बाबांनी अंधश्रद्धा निर्मूलन आणि स्वच्छतेचे महत्त्व कीर्तनामधून पटवून सांगितले होते. लक्षात ठेवा, हा प्रश्न भरपूर वेळा रिपीट झालेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, वारकरी संप्रदाय. काय प्रश्न आहे? वारकरी संप्रदायाचा कळस असं कोणास म्हटलं जातं? तर वारकरी संप्रदायाचा कळस असं संत तुकाराम यांना म्हटलं जातं. लक्षात ठेवायचं आहे, संत तुकाराम, लक्षात ठेवायचं आहे बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं खरं नाव काय आहे? यांचं माणिक बंडोजी इंगळे. लक्षात ठेवा मित्रांनो, माणिक बंडोजी इंगळे नाव आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. यांचा जन्म यावली या ठिकाणी झालेला आहे. यांचे गुरु होते बघा आकडोजी महाराज. यांचा ग्रंथ आहे ग्रामगीता अनुभव सागर. यांनी कीर्तनाच्या माध्यमामधून जनजागृती आणि राष्ट्रजागृती केली. यांना राष्ट्रसंत ही जी काही पदवी मित्रांनो ही राजेंद्र प्रसाद यांनी दिली होती. यांचा आश्रम होता गुरुकुंज आश्रम. आणि डेबोजी झिंगोरजी जानोरकर हे कोणाचं नाव होतं? हे गाडगे बाबाचं नाव होतं मित्रांनो. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रसंत ही पदवी कोणाशी संबंधित आहे? राष्ट्रसंत तर तुकडोजी महाराज याचं करेक्ट आन्सर आहे बघा, तुकडोजी महाराज यांच्या संदर्भामध्ये राष्ट्रसंत. पुढचा प्रश्न मित्रांनो, संत तुकडोजी महाराज यांचं जन्मगाव कोणतं आहे? तर यावली मित्रांनो, याचं करेक्ट आन्सर आहे यावली, ऑप्शन क्रमांक 4 यावली. संत तुकडोजी महाराज यांचं जन्मगाव यावली बघा. पुढचा प्रश्न मित्रांनो, नोव्हेंबर 1930 मध्ये लंडन या ठिकाणी पहिल्या गोलमेज परिषदेचं उद्घाटन कोणाच्या हस्ते संपन्न झालं? तर राजे पंचम जॉर्ज यांच्या हस्ते बघा याचं उद्घाटन झालेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, राजे पंचम जॉर्ज. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, महात्मा गांधी खालीलपैकी कोणत्या गोलमेज परिषदेमध्ये हजर होते? कोण? महात्मा गांधी. तर मित्रांनो महात्मा गांधी हे दुसऱ्या गोलमेज परिषदेला हजर होते. कोणती बघा? दुसरी गोलमेज परिषद. दुसरी गोलमेज परिषद 7 सप्टेंबर 1931 ते 1 डिसेंबर 1931 दरम्यान झाली होती बघा. गांधी आयर्विन करार हा 5 मार्च 1931ला झाला होता. दुसरी गोलमेज परिषद कोणत्या वर्षी भरली होती? तर 1931ला मित्रांनो दुसरी गोलमेज परिषद भरली होती बघा. पहिली बघा या ठिकाणी 10 नोव्हेंबर 1930ला झाली होती ते 19 जानेवारी 1931. दुसरी गोलमेज परिषद 7 सप्टेंबर 1931 ते 1 डिसेंबर 1931ला या ठिकाणी झाली होती. आलं लक्षात? पुढचा प्रश्न मित्रांनो, जातीय निवाडा या नावाने इतिहासामध्ये प्रसिद्ध असलेला निवाडा रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जाहीर केला होता.
तर लक्षात ठेवा, 16 ऑगस्ट 1932. कधी? 16 ऑगस्ट 1932 हे आपलं करेक्ट आन्सर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुणे कराराला कारणीभूत ठरलेल्या जातीय निवाडा 1932मध्ये प्रसिद्ध झाला. तर हा निवाडा इंग्लंडचे पंतप्रधान टिंबटिंब यांनी जाहीर केला होता. तर रॅमसे मॅकडॉनाल्ड हे याचं करेक्ट आन्सर आहे बघा, रॅमसे मॅकडॉनाल्ड. इंग्लंडचे पंतप्रधान रॅमसे मॅकडॉनाल्ड यांनी 16 ऑगस्ट 1932 रोजी जातीय निवाडा जाहीर केला आणि दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये भारतीय प्रतिनिधी यामध्ये एकमत न होऊ शकल्याने रॅमसे मॅकडॉनाल्ड यांनी सांगितल्याप्रमाणे बघा स्वतःच एक जातीय निवाडा जाहीर केला होता. पुढचा प्रश्न मित्रांनो, सरहद्द गांधी या नावाने कोणाला ओळखलं जातं? तर सरहद्द गांधी बघा खान अब्दुल गफार खान. लक्षात ठेवायचं आपल्याला, खान अब्दुल गफार खान यांना ओळखलं जातं, लक्षात ठेवायचं पहा. पुढचा प्रश्न बघा, भारताचे पोलादी पुरुष म्हणून कोणाला संबोधलं जातं? तर सरदार वल्लभभाई पटेल. ऑप्शन क्रमांक 2 सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचं पोलादी पुरुष म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, आधुनिक भारताचे जनक या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचा गौरव केला जातो? तर राजाराम मोहन राय. ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट आन्सर होईल, राजाराम मोहन राय. खालीलपैकी कोणाला नेपोलियन ऑफ इंडिया असं म्हटलं जातं? खालीलपैकी कोणाला नेपोलियन ऑफ इंडिया असं म्हटलं जातं? तर समुद्रगुप्ताला म्हटलं जातं मित्रांनो. समुद्रगुप्त हा भारतामधील एक महान राजापैकी होता. त्याने आपल्या राज्याचे साम्राज्यामध्ये रूपांतर केलं आणि एक महान विजेता असल्याचं सिद्ध केलं होतं आणि त्यांच्या विजयांच्या दृष्टीने त्याला भारतीय नेपोलियन असं मानलं जातं. खालीलपैकी कोणाला भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही? तर खालीलपैकी कोणाला भारतरत्न पुरस्कार मिळाला नाही? तर करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक मित्रांनो या ठिकाणी बघा डी, महात्मा गांधी. लक्षात ठेवा, महात्मा गांधी यांना भारतरत्न पुरस्कार दिलेला नाही पहा. पुढचा प्रश्न आहे पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य स्मारक मुंबईमधील कोणत्या ठिकाणी प्रस्तावित आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य स्मारक हे इंदू मिल या ठिकाणी बघा प्रस्तावित करण्यात आलं आहे. नेक्स्ट पहा मित्रांनो, सत्यमेव जयते. सत्यमेव जयते हा शब्द खालीलपैकी कोणत्या ग्रंथामधून घेतलेला आहे? तो ऑप्शन क्रमांक 2 मुंडक उपनिषद. लक्षात ठेवायचं, या ग्रंथामधून घेतलेला आहे. खालीलपैकी कोणाच्या पुतळ्याला स्टॅच्यू ऑफ बिलीफ हे नाव देण्यात आलेलं आहे? स्टॅच्यू ऑफ बिलीफ, तर सुभाषचंद्र बोस याचं करेक्ट आन्सर आहे बघा. नेक्स्ट बघा, हितोपदेश. काय प्रश्न आहे मित्रांनो, हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेमध्ये अनुवाद कुणी केला होता? याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 फ्रेडरिक मॅक्स मुलर. ऑप्शन क्रमांक 2 फ्रेडरिक मॅक्स मुलर. पुढचा प्रश्न मित्रांनो, होनाजी बाळ हे कोण होते? तर होनाजी बाळ मित्रांनो हे कोण होते? तर शाहीर होते मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 शाहीर, होनाजी बाळ शाहीर होते. पुढचा प्रश्न बघा, पांडुरंग महादेव हे नाव कोणाचं आहे? पांडुरंग महादेव हे नाव कोणाचं आहे? तर सेनापती बापट यांचं पांडुरंग महादेव हे नाव आहे.
मित्रांनो, पांडुरंग महादेव यांचं जो काय जन्म आहे तो नगर जिल्ह्यामधील पारनेर तालुक्यामध्ये झालेला आहे बघा. महाविद्यालयीन शिक्षण घेताना त्यांना पारतंत्र्यात अडकलेल्या मातृभूमीला स्वतंत्र करण्यासाठी याचं जे काही मन त्यांची झटण्याची जी काही इच्छा होती बघा, बलिदान करण्याची जी काही शपथ होती बघा त्यांनी घेतली होती. मुंबईमध्ये त्यांनी BA पदवी घेतल्यानंतर मुंबई विद्यापीठाच्या शिष्यवृत्तीच्या आधारे बघा ते लंडनला गेले होते, हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, बापूजी हे टोपण नाव कोणत्या नेत्याशी जोडलं जातं? बापूजी सांगा पटकन. तर सुभाषचंद्र बोस, लक्षात ठेवायचं आहे, सुभाषचंद्र बोस याचं करेक्ट आन्सर आहे. सुभाषचंद्र बोस बघा बंगाली क्रांतिकारक होते. त्यांचा जन्म 23 जानेवारी 1897 ओरिसामधील कटक या ठिकाणी झाला होता. 1921मध्ये ते ICS, लक्षात ठेवा, ICS परीक्षा उत्तीर्ण होऊन उच्च पदाची नोकरी न करता स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्यांनी भाग घेतला होता. आणि 1923मध्ये महात्मा गांधी यांचे विचार न पटल्याने नेताजी यांनी स्वराज्य पक्षामध्ये प्रवेश केला होता, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. दीनमित्रकार, काय प्रश्न आहे बघा, दीनमित्रकार म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर मुकुंदराव पाटील, ऑप्शन क्रमांक 4 मुकुंदराव पाटील यांना दीनमित्रकार म्हणून ओळखलं जातं, लक्षात ठेवायचं आहे. गणपतराव सखाराम पाटील यांनी एप्रिल 1988मध्ये पुणे या ठिकाणी बघा मासिक सुरू केलं होतं. पाटील हे कृष्णराव भालेकर यांचे भाचे होते बघा, यांना गणपतराव सखाराम पाटील. दीनमित्रकार कोणाला म्हणतात? मुकुंदराव पाटील यांना म्हणतात. आणि यांनी काय केलं होतं बघा, दीनमित्र हे जे काय बघा गणपतराव सखाराम पाटील यांनी एप्रिल 1988मध्ये पुणे या ठिकाणी मासिक चालू केलं होतं. पाटील हे बघा कृष्णराव भालेकर यांचे कोण होते? भाचे होते. दीनमित्रचे संपादक कोण होते बघा, गणपतराव पाटील यांचं वयाच्या 27व्या वर्षी निधन झाल्यामुळे दीनमित्र हे बंद पडलं होतं. यानंतर बघा कृष्णराव भालेकर यांनी आपला मुलगा बहिणीला दत्तकरित्या दिला होता आणि हा मुलगा म्हणजे दीनमित्रकार मुकुंदराव पाटील. आणि मित्रांनो, दीनमित्र हे वृत्तपत्र तराडी अहमदनगर या ठिकाणामधून चालवलं जात होतं. माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र कोणी लिहिलं आहे? तर महात्मा गांधी याचं करेक्ट आन्सर आहे बघा, माझे सत्याचे प्रयोग. पुढचा प्रश्न आहे बघा, डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक आहेत पंडित जवाहरलाल नेहरू. मित्रांनो, भारतीय नेते जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. यांनी 1942-45मध्ये लिहिलेलं हे पुस्तक आहे. हे पुस्तक भारताच्या स्वातंत्र्यापूर्वी ब्रिटिश वसाहतीमधील सध्याच्या महाराष्ट्र राज्यातील नगर जिल्ह्यातील जे काही किल्ला आहे बघा, भुईकोट किल्ला, त्या ठिकाणी कारावासामध्ये असताना हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. केसरी आणि मराठा, एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, केसरी आणि मराठा हे वृत्तपत्र कोणी चालू केलं होतं? तर आगरकर आणि टिळक यांनी मित्रांनो केसरी आणि मराठा हे वृत्तपत्र चालू केलं होतं. कोणी? आगरकर आणि टिळक यांनी.
बॉम्बे क्रोनिकल हे जे काही वृत्तपत्र हे कोणी चालू केलं होतं? तर फिरोज शाह मेहता. लक्षात ठेवा मित्रांनो, फिरोज शाह मेहता यांनी बॉम्बे क्रोनिकल हे जे काही वृत्तपत्र हे चालू केलं होतं. लोकमान्य टिळकांनी कोणते वृत्तपत्र चालू केले होते? तर लोकमान्य टिळकांनी केसरी आणि मराठा, लक्षात ठेवा, लोकमान्य टिळक यांनी चालू केलं होतं. 1881 साली बघा आगरकर आणि चिपळूणकर आणि इतरांच्या मदतीने केसरी आणि मराठा वृत्तपत्राची सुरुवात केली होती. केसरी मराठीमध्ये होतं 4 जानेवारी 1881 रोजी, मराठा हे इंग्रजीमध्ये होतं बघा 2 जानेवारी 1881ला चालू केलं होतं. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, हरिजन हे जे काही साप्ताहिक आहे कुणी चालू केलं होतं? मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. हरिजन हे जे काही साप्ताहिक आहे हे कुणी चालू केलं होतं? हा प्रश्न मित्रांनो 5 पेक्षा जास्त वेळा रिपीट झालेला आहे. हरिजन म्हणजे देवाची मुले असं महात्मा गांधींनी म्हटलेलं आहे आणि हे जे काही साप्ताहिक आहे हे महात्मा गांधी यांनी चालू केलं होतं बघा. Young India, Indian Opinion, Navjivan इत्यादी वृत्तपत्रे बघा गांधींनी चालू केली होती. लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगामध्ये असताना कोणता ग्रंथ लिहिला होता? तर करेक्ट आन्सर आहे बघा याचं ऑप्शन क्रमांक 4, गीता रहस्य. लक्षात ठेवायचं बघा, गीता रहस्य. यांचा जन्म बघा 23 जुलै 1856ला, 23 जुलै 1856ला रत्नागिरी या ठिकाणी टिळक या ठिकाणी झाला होता. यांनी बघा केसरी मराठी भाषेमध्ये आणि मराठा इंग्रजी भाषेमध्ये वृत्तपत्रे चालवली होती. 1916 साली टिळक आणि ॲनी बेझंट यांनी होमरूल चळवळ चालू केली होती बघा. ही चळवळ होती आयर्लंडमधील होमरूलच्या धर्तीवर. पुढचा प्रश्न आहे पहा, रिडल्स इन हिंदुइझम हिंदुइझमचे हे जे काय पुस्तक हे कोणी लिहिलेलं आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लक्षात ठेवा मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रिडल्स इन हिंदुइझम हे जे काय पुस्तक आहे बघा लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे पहा मित्रांनो, हू वेअर शूद्राज हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर करेक्ट आन्सर आहे बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बघा हू वेअर the Shudras हा जो काय ग्रंथ आहे मित्रांनो हा लिहिलेला आहे. या ग्रंथाचं प्रकाशन इसवी सन 1946मध्ये झालं होतं. हा ग्रंथ आंबेडकरांनी भारतामधील सर्वात महान शूद्र म्हणून महात्मा ज्योतिबा फुले यांना अर्पण केलेला आहे पहा. हा एक शोध ग्रंथ, यामध्ये शूद्रांच्या उत्पत्तीच्या इतिहासाची विश्लेषण केलेलं आहे बघा मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दर्पण हे पत्र 1832 साली मुंबईमध्ये कोणी चालू केलं? तर बाळशास्त्री जांभेकर. लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक 2, बाळशास्त्री जांभेकर यांनी 1832 साली बघा मुंबईमध्ये चालू केलं होतं. नेक्स्ट आहे पहा, सत्सार या वृत्तपत्राचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? सत्सार तर महात्मा ज्योतिबा फुले ह्या वृत्तपत्राचे काय आहेत बघा संस्थापक आहेत. यांनी बघा मित्रांनो या पुस्तकामध्ये महात्मा फुले यांनी सामाजिक प्रश्नांचा उहापोह केला आहे. यातून त्यांनी ब्राह्मो समाज आणि प्रार्थना समाजावर टीका केलेली. सत्यशोधक समाजाचे मुखपत्र म्हणून कोणतं वृत्तपत्र ओळखलं जातं? तर दीनबंधू. लक्षात ठेवा मित्रांनो, दीनबंधू. 1 जानेवारी 1877, 1 जानेवारी 1877 रोजी महात्मा फुले यांच्या प्रेरणेने दीनबंधू हे साप्ताहिक कृष्णराव पांडुरंग भालेकर यांनी चालू केलं होतं.
मूकनायक हे पक्षिक कोणी चालू केलं होतं? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक हे जे काही पक्षिक आहे मित्रांनो चालू केलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शाहू महाराजांच्या मदतीने 31 जानेवारी 1920 रोजी बघा मित्रांनो मूकनायक हे पक्षिक चालू केलं होतं. आंबेडकरांनी पक्षिकाचं संपादक म्हणून सुरुवातीला स्वतःचं नाव न छापता मित्रश्री भटकर यांचं नाव छापलं होतं. बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठी भाषेमधील पहिलं वर्तमानपत्र चालू केलं होतं. तर दर्पण मित्रांनो, दर्पण हे चालू केलं होतं. दर्पणचा पहिला अंक 6 जानेवारी 1832, 6 जानेवारी 1832 रोजी प्रकाशित झाला होता आणि ते पश्चिम भारतामधील पहिलं इंग्रजी आणि मराठी वृत्तपत्र होतं. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, बहिष्कृत भारत हे पत्र सन 1927 मध्ये कोणी सुरू केलं होतं? बहिष्कृत भारत तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच केलं होतं बघा बहिष्कृत भारत हे पत्र. 9 एप्रिल 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे वृत्तपत्र चालू केलं होतं. आणि मित्रांनो बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र 2 वर्ष चाललं, यामध्ये 34 अंक निघाले होते. किती? 34 अंक. ग्रामगीता कोणी लिहिली? काय प्रश्न आहे बघा, ग्रामगीता. तर संत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता लिहिलेली बघा. तुकडोजी महाराज यांचं पूर्ण नाव होतं माणिक बंडोजी इंगळे, हे पण लक्षात ठेवायचं. यांना राष्ट्रसंत म्हणून ओळखलं जातं. अंधश्रद्धा निर्मूलन आणि जातीभेदाच्या निर्मूलनासाठी त्यांनी भजनांच्या आणि कीर्तनांच्या प्रभावी वापर केला होता. तुकडोजी महाराजांनी इसवी सन 1935 मध्ये मोझरी या ठिकाणी गुरुकुंज आश्रमाची स्थापना केली होती आणि खंजेरी भजन हा त्यांच्या प्रबोधनाचं वैशिष्ट्य होतं. पहा, शेतकऱ्यांचा आसूड, शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिला? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर हा प्रश्न 10 पेक्षा जास्त वेळा रिपीट झालेला आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी बघा शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ लिहिलेला आहे. लक्षात ठेवायचं बघा, महात्मा फुले या ग्रंथामधून शेतकऱ्यांच्या दुःखाला वाचा फोडली. यात शेतकऱ्यांचा हीन अवस्थेची कारणे यांनी सांगितलेली, लक्षात ठेवायचं पहा. नेक्स्ट पहा, जोसेफ मॅझिन, जोसेफ मॅझिनचे चरित्र कोणी लिहिलं? तर करेक्ट आन्सर आहे बघायचं ऑप्शन क्रमांक विदा सावरकर. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 3, विदा सावरकर. नेक्स्ट पहा, यापैकी आपल्याला बरोबर जोडी म्हणजे अचूक जोडी म्हणजे काय, बरोबर जोडी ओळखायची. पुढ या ठिकाणी बघा बरोबर जोडी कोणती? ॲनी बेझंट, न्यू इंडिया, ही काय बघा या ठिकाणी अचूक जोडी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी टिंबटिंब हे वृत्तपत्र चालू केलं. याचं करेक्ट आन्सर आहे बघा समता. समता हे चालू केलं होतं 1927 मध्ये. पुढचा प्रश्न आहे बघा, 1920 साली हैदराबाद या ठिकाणी निजाम विजय हे वृत्तपत्र कोणी चालू केलं होतं? तर करेक्ट आन्सर आहे मित्रांनो लक्ष्मणराव फाटक यांनी हे चालू केलं होतं. कोणी? लक्ष्मणराव फाटक. यांचा जन्म कधी झाला? एकदम सोपा प्रश्न आहे बघा. करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 1, 11 एप्रिल 1827ला महात्मा ज्योतिबा फुले यांचा या ठिकाणी जन्म झालेला आहे. 1848मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी काय केलं होतं? पुणे या ठिकाणी मुलींची पहिली शाळा चालू केली होती. आणि 24 सप्टेंबर, तारीख पण लक्षात ठेवा, 24 सप्टेंबर 1873लाच बघा सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. कधी? 1873ला सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. नेक्स्ट बघा, वर्गीस कुरियन हे नाव कशाशी संबंधित आहे? आपल्या सगळ्याला माहीत पाहिजे, धवल क्रांती. लक्षात ठेवा मित्रांनो, धवल क्रांतीचे जनक आहेत. श्वेत क्रांती, धवल क्रांती ही दूध उत्पादनाशी संदर्भात आहे. ऑपरेशन फ्लड, दूध उत्पादन वाढवून दुधाचा महापूर यावा ही संकल्पना होती. पहिला टप्पा 1970ला हिचा चालू झाला होता. नेक्स्ट बघा, महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस मित्रांनो आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री सध्याचे, लक्षात ठेवायचं आहे. एकनाथ शिंदे कोण आहेत बघा, मुख्यमंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा मित्रांनो, जागतिक पर्यावरण दिन हा दरवर्षी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3, 5 जून. 5 जूनला असतं बघा. पुढचा प्रश्न आहे आणि मित्रांनो 2023ची संकल्पना म्हणजे थीम काय होती? सोल्युशन टू प्लास्टिक पोल्युशन ही काय होती बघा या ठिकाणी थीम होती. भारताचे सध्याचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर बघा श्री DY Chandrachud आहेत बघा, हे 50वे सरन्यायाधीश आहेत. 9 नोव्हेंबर 2022ला त्यांनी सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली होती. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? तर लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 अजित डोभाल आहेत. लक्षात ठेवायचं अजित डोभाल. पहिले कोण होते? बजरेश मिश्रा होते. पुढचा प्रश्न आहे बघा, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना केली होती? मित्रांनो कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली होती. लक्षात ठेवा, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कधी केली होती असा प्रश्न जर पेपरला आला तर लक्षात ठेवा 1919ला, 1919ला केली होती. कराडजवळ काले गावामध्ये केली होती. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म 22 सप्टेंबर 1827ला झाला होता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. त्यांनी बघा मुष्टी फंड योजना चालू केली होती आणि दुधगाव विद्यार्थ्यांसाठी आश्रम, दुधगाव विद्यार्थी आश्रम 1909मध्ये त्यांनी चालू केला होता. कधी? 1909मध्ये. नेक्स्ट आहे पहा मित्रांनो, ईस्ट इंडिया कंपनी आणि सिराजुद्दौला यांच्यामधील पहिले प्लासीचे युद्ध कधी झालं? कधी झालं मित्रांनो? 23 जून 1757ला झालं बघा. कधी? 23 जून 1757ला युद्ध झालं होतं. रक्तदाब, ब्लड प्रेशर म्हणजे आपण त्याला बीपी म्हणतो. बीपी मोजण्यासाठी कोणतं उपकरण वापरलं जातं? तर स्पिग्नोमीटर. लक्षात ठेवायचं बघा, हे मीटर वापरलं जातं बघा. रक्तदाब म्हणजे काय? रक्तवाहिनीच्या भित्तिकेवर रक्तांनी प्रयुक्त केलेला दाब असतो बघा. साधारण रक्तदाब किती असतो? 120, 120 आणि 80 लक्षात ठेवायचं बघा. नेक्स्ट आहे बघा, कमी किती असतो बघा? 100 60 दरम्यान हा कमी असतो. नर्मदा आणि तापी, काय प्रश्न आहे बघा, नर्मदा आणि तापी ह्या कशा नद्या आहेत? एकदम सोपा प्रश्न आहे मित्रांनो, ह्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत बघा. ऑप्शन क्रमांक 2 पश्चिम वाहिनी. नर्मदा नदीचं उगम पण लक्षात ठेवा मध्य प्रदेशमध्ये होतो बघा. मैकल टेकड्या अमरकंटक मध्य प्रदेशमध्ये.
1312 किती बघा, 13 12 1312 किलोमीटर बघा. भारतामधील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती बघा? नर्मदा नदी आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा नर्मदाची लांबी बघा 54 किलोमीटर. किती आहे? 54 किलोमीटर बघा. तापी नदीचा उगम कुठं होतो? मुलताई पर्वत, बैतूल जिल्हा, मध्य प्रदेशमध्ये होतो. हिची लांबी बघा 724. कशाची? तापी नदीची. महाराष्ट्रामध्ये 208 किलोमीटर लांबी बघा या नदीची. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये किती पोलीस स्टेशन आहेत? नवी मुंबईमध्ये किती आहेत बघा? 20 पोलीस स्टेशन आहेत. लक्षात ठेवायचं बघा, 20 पोलीस स्टेशन लक्षात ठेवायचं बघा. महाराष्ट्रामध्ये 12 पोलीस आयुक्तालय आहेत बघा आणि 34 पोलीस घटक आहेत. महाराष्ट्रामध्ये पोलीस परिक्षेत्र जर विचारले तर 8 पोलीस परिक्षेत्र आहेत. नवी मुंबई आयुक्तालयाची स्थापना 1994मध्ये झाली. कधी? 1994मध्ये झाली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? एकदम सोपा प्रश्न आहे बघा. तर याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 3 रायगड. कर्नाळामध्ये महाराष्ट्रामधील पहिलं पक्षी अभयारण्य होतं, रायगड जिल्हा, लक्षात ठेवायचं आहे बघा. सागरेश्वर अभयारण्य मित्रांनो कुठे? तर सांगली जिल्ह्यामध्ये हरणांसाठी आहे. महाराष्ट्रामधील पहिलं मानवनिर्मित अभयारण्य आहे. त्यानंतर नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये बघा. महाराष्ट्राचं भरतपूर म्हणून त्याला ओळखलं जातं. जानेवारी 2020मध्ये रामसरचा दर्जा प्राप्त झालेला आहे आणि महाराष्ट्रातील पहिलं रामसर स्थळसुद्धा आहे बघा. पुढचा प्रश्न आहे, संत गाडगे महाराज यांचं मूळ नाव काय? एकदम सोपं आहे बघा, डेंबूजी झिंगोरजी जानोरकर हे बघा संत गाडगे महाराजांचं मूळ नाव आहे बघा, बरोबर. वैज्ञानिक कृती असलेले हे समाजसुधारक आहेत. यांचा जन्म अमरावती जिल्ह्यामध्ये झाला होता 23 फेब्रुवारी 1876. लक्षात ठेवायचं आहे, 23 फेब्रुवारी 1876मध्ये यांचा जन्म झाला होता. यांनी काय केलं, कीर्तनाद्वारे बघा शिक्षणाचं कार्य केलेलं आहे बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? RBIची स्थापना एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे, 1935ला झाली होती. लक्षात ठेवा, RBI act 1934 नुसार 1 एप्रिल 1935ला. स्थापनेच्या वेळीचं मुख्यालय कलकत्त्याला होतं बघा आणि 1937 पासून मित्रांनो मुंबईमध्ये याचं मुख्यालय स्थापन झालं. RBIचे पहिले गव्हर्नर कोण होते? तर कोण होते बघा, श्री ऑसबॉर्न आर्कल स्मिथ होते. भारतीय जर विचारले तर बघा भारतीय भरपूर वेळा विचारलेत, CD Deshmukh होते पहा. सध्याचे कोण आहेत? शक्तिकांत दास आहेत. पुढचा प्रश्न आहे पहा मित्रांनो, पोलीस आयुक्त नवी मुंबई हे पद कोणत्या दर्जाचं आहे? पोलीस आयुक्त हे पद कोणत्या दर्जाचं आहे? अप्पर पोलीस महासंचालक. लक्षात ठेवायचं बघा, हे आयुक्त हे पद अप्पर पोलीस महासंचालक दर्जाचं असतं. पोलीस महासंचालक महाराष्ट्रातील पोलीस दलातील सर्वोच्च पद आहे. पोलीस अधीक्षक बघा जिल्हा पोलीस दलाचे प्रमुख असतात पोलीस अधीक्षक. पुढचा प्रश्न मित्रांनो, दर्पण हे 1832 साली, दर्पण हे 1832 साली मुंबईमध्ये कोणी चालू केलं होतं?
लोकमान्य टिळक, बाबासाहेब आंबेडकर, बाळशास्त्री जांभेकर का महात्मा फुले? याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक 4, बाळशास्त्री जांभेकर यांनी हे चालू केलं होतं 6 जानेवारी 1832ला. कधी? 6 जानेवारी 1832ला. मराठी भाषेमधील पहिलं वर्तमानपत्र होतं आणि दर्पण हे प्रथम पक्षिक होतं बघा, नंतर साप्ताहिक झालं. इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषेमध्ये मजकूर छापला जात होता. 1840ला हे दर्पण बंद पडलं आणि त्यानंतर त्यांनी बघा दिग्दर्शन हे वृत्तपत्र चालू केलं होतं. कृष्णा आणि पंचगंगा नद्याचा संगम कोणत्या ठिकाणी आहे? कृष्णा आणि पंचगंगा, याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 4, नरसोबाची वाडी. लक्षात ठेवा, नरसोबाची वाडी या ठिकाणी बघा. मित्रांनो जर पाहिलं तर महत्त्वाचे जे काही संगम आहेत यावर आपल्याला 100% प्रश्न पाहायला मिळतो. प्रवरा आणि मुळा नेवाशामध्ये बघा यांचा संगम होतो. गोदावरी आणि प्राणहिता याचा बघा गडचिरोली, सिरोचा गडचिरोली या ठिकाणी होतो. कृष्णा आणि कोयना यांचा संगम कराडमध्ये होतो. के के लक्षात ठेवायचं, कृष्णा कोयना कराड याला प्रीती संगम म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि सातारा जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर मित्रांनो कृष्णा आणि वेण्णा हा माहुल सातारा जिल्ह्यामध्ये, तापी पूर्णा हा चांगदेव जळगावमध्ये पाहायला मिळतो. यामधून 100% एक प्रश्न विचारला जाणार आहे. साल्हेर हा जो काही किल्ला मित्रांनो हा कोणत्या जिल्ह्यामध्ये सांगा मित्रांनो. साल्हेर हा जो काही किल्ला आहे हा नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. लक्षात ठेवा, नाशिकमध्ये कोणकोणते किल्ले आहेत बघा. ब्रह्मगिरी बघा, ब्रह्मगिरी, अंकाई टंकाई सुद्धा आहे बघा. रायगडमधले किल्ले लक्षात ठेवा. रायगडमध्ये कोणकोणते आहेत मित्रांनो? जंजिरा, कासा, प्रबळगड, लिंगाणा, सुधागड, चौल. त्यानंतर साताऱ्यामध्ये वसंतगड, वासोटा, मकरंदगड, सज्जनगड हे कुठे आहेत बघा साताऱ्यामध्ये आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब या विकारामध्ये रोगात शरीरातील शर्करेचं प्रमाण नियंत्रणामध्ये राहत नाही. तर डायबिटीज झाल्या मित्रांनो जे काही आपली साखर असते, शर्करा असतो बघा, तो नियंत्रणामध्ये राहत नाही, लक्षात ठेवायचं आहे बघा. म्हणून ऑप्शन क्रमांक जर पाहिलं मित्रांनो या ठिकाणी तर 2 आपलं करेक्ट आन्सर येईल बघा. लक्षात ठेवा, इन्सुलिन हे जे काय संप्रेरक असतं यामध्ये आपल्याला डायबिटीज पाहायला मिळतो, यामुळे काय होतं डायबिटीज होतो. स्वादुपिंड या अवयवाचा दाह म्हणजेच डायबिटीज रोग, त्याला मधुमेह रोग म्हणतो. आणि हे पण लक्षात ठेवा, 14 नोव्हेंबरला असतो बघा जागतिक मधुमेह दिन, 14 नोव्हेंबरला, समजलं. नेक्स्ट पहा मित्रांनो, फ्लेमिंगो हे जे काय अभयारण्य आहे, फ्लेमिंगो अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो हे कुठे आहे? ठाणे खाडी क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतो, समजलं. 15 ऑगस्ट 2022ला रामसर पाणथळाचा दर्जा मिळालेला आहे बघा. असा दर्जा प्राप्त करणारं भारतामधील ती 72वं आणि महाराष्ट्रामधील तिसरं पाणथळ स्थळ आहे बघा, की तो तिसरं आहे. फणसाड पक्षी अभयारण्य कुठे आहे मित्रांनो? तर रायगडमध्ये. सागरेश्वर कुठे आहे बघा सांगलीमध्ये. देऊळगाव रेहकुरी अभयारण्य हे अहमदनगरमध्ये पहा, समजलं. त्याच्यानंतर गौताळा अभयारण्य औरंगाबाद आणि जळगावमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. नेक्स्ट पहा, महाराष्ट्राचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत?
तर मित्रांनो, रश्मी शुक्ला हे आपलं करेक्ट आन्सर आहे बघा या ठिकाणी, रश्मी शुक्ला. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमधील टिंबटिंब अन्वये देशामध्ये आर्थिक आणीबाणी लागू करण्यात येते. 352, 356 का 360? तर कलम 360 नुसार बघा या ठिकाणी आर्थिक आणीबाणी लागू करण्यात येते बघा, लक्षात ठेवायचं आहे. आणीबाणी हे तत्व भारतीय संविधानाने जर्मनी देशाकडून घेतलेले बघा. कलम 352 राष्ट्रीय आणीबाणी आणि कलम 356 राज्य आणीबाणी. समजलं? दोन्ही पण कलम खूप महत्त्वाचे आहेत. आणि भारतीय राज्यघटनेचं देशात आर्थिक आणीबाणी संपूर्ण देशामध्ये 360 नुसार राष्ट्रीय जर म्हणलं तर 352 आणि 356 म्हणलं तर राज्य. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय राज्यघटनेप्रमाणे पुढीलपैकी कोणता विषय हा राज्य सूचीमध्ये येत नाही? राज्यसूचीमध्ये कोणता येत नाही? तर परराष्ट्र व्यवहार. राज्यघटनेच्या 7व्या परिशिष्टामध्ये 3 सूचीचा समावेश आहे, संघ सूची, राज्यसूची आणि समवर्ती सूची. पोलीस बघा, सार्वजनिक आरोग्य, शेती हे विषय राज्यसूचीतील आहेत बघा. आणि परराष्ट्र व्यवहार, बँकाचं संरक्षण हे केंद्र सूचीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, या ठिकाणी बघा आपण 50 प्रश्न पाहिले, 50 GK आणि 50 मराठीचे. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा. आपलं जे काही यूट्यूब पेज आहे, यूट्यूब चॅनल आहे, याला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDFसाठी टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली बघा, ते सुद्धा तुम्ही जॉईन करून ठेवा.